नमस्कार मित्रांनो, तर belachyagamatijamati या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बेला आणि मी आज थोडंसं बाहेर गेलो, आणखीन म्हटलं उसाचा रस प्यावा.
बल्लू हाय कर.
तर बेलाने इथे एन्जॉय करायला चालू केलेलं आहे, उसाचा रस प्यायला चालू केलेलं आहे.
तर बल्लूने ग्लासानेच प्यायचं ठरवलेलं आहे. <laughs> अरे तसं नाही करायचं बाबू. हॅलो, तर मित्रांनो आम्ही इथे रस पिण्यासाठी आलेलो आहे आणि बल्लू इथे ज्यूस रस पित आहे. बल्लू इकडे बघ, कसला आहे भाई? बल्लू इथे उसाचा रस एन्जॉय करत आहे. तर बल्लू रस पिले ना, कसं वाटतं रस? छान वाटतंय. हे काय स्ट्रॉ आहे? हा पी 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 लवकर पी. वा. तर मित्रांनो इथे बल्लू हे पित आहे. आणखीन तुम्ही बघाल तर इथे खूप शानदार वातावरण आहे आणि बल्लूने हा रस जवळपास पिलेला आहे. आणखीन जर बघाल तर बल्लू इकडे बघ. तर मित्रांनो बल्लूने आणि मी हे फिनिश केलेलं आहे. तर आता हे ठेवायचं आहे असंच. बस सोड, सोड अगं सोड ना, संपले. हे कुठे ठेवायचं? तर इथे ठेवलेलं आहे. तर आता कुठे चालली? पॅन्ट नीट कर ना, पॅन्ट नीट कर. तर आम्ही आता थोडंसं शॉपिंगला चाललेलो आहे.